थांब एक second. Good morning friends, welcome to the new vlog. काय हा या तुम्ही पण तुम्ही पण या. चहा बनवलाय, म्हणजे खूप दिवस झाला आणून ठेवलाय. ह्याला जर नाहीच बनवलं तर ह्याच्यातून कदाचित झाड उगवायला चालू होईल, तर त्याला बनवून घेतलं पाहिजे आजच. ह्याच्यातले नूडल्स गेलेत ह्याच्यामध्ये, ते थोड्या वेळात बॉईल होतील. काय ते काय तर फ्रेंड्स, मी ब्लॅक टी बनवली होती आणि मी तिथं नूडल्स बनवते सेपरेटली. आता पूजा इथून वेगळा अजून नाश्ता बनवायला लागली आणि I think Maggi बनवते.
Maggi.
चला दोन्ही ट्राय करून बघू.
जायचंय का आपण दादर?
कुठे कशासाठी यायचं?
बोलले ना काल मौजाला कपडे तुला बघूया ना.
हम्म, ठीक आहे चालेल. प्लॅन बनलाय असा, काय करायचं ते. चला म्हणजे लवकर येणार होईल मग.
हम्म, पाणी भरायला. पाण्याचं यार टायमिंग चेंज करावा या लोकांनी खरंच. मी त्याला बोलले ऍटलिस्ट पंधरा मिनिटं तरी सोड सकाळचं पाणी तरी चालेल, पंधरा मिनिटं टाकी पूर्ण भरेल.
पण घर काय चेंज करायचं नाही, जिथे ट्वेंटी फोर आवर्स पाणी असेल वगैरे वगैरे. तिथं पण बरोबर आहे, सामान इथून तिथून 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 नेणं. हे वाले जे घेतलं ना मी पॅकेट, ह्याचे ना नूडल्स ते पकायला ना खूप वेळ लागतो बरं का, खूप वेळ.
तो माझी मॅगी बनवून होईल.
हा ते लास्ट टाइम पण झालेलं तर खूप वेळ लागलेला. इथं मॅगी बनत आली, हे नूडल्स अजून तयार नाही झाले. जेवला का विचार त्याला? हा जेवला, हा जेवला जेवला. हा बुवा येईल पिजन खाऊन घे पटपट. <laughs> तर फ्रेंड्स हे तेच आहे जे पूजा तुम्हाला माहिती आहे काल बोलली होती, हर्ष तुझ्यासाठी काहीतरी गिफ्ट ऑर्डर केलंय, हे तेच आहे. आणि पूजा मला सांग, तू बुक कोणाच्या फोननी केलेला?
हा
किती कितीच आहे?
सहा.
सहा काय?
हा मी असं नाही सांगणार, थांब जरा.
पूजा किती रुपयाचं आहे ते?
तेवढा महागाचच आहे ते.
अबे पण कितीच आहे? One thousand.
हा
पूजा मी तर चारशे पाचशेचा विचार करत होतो.
तू चारशे पाचशेचं बुक करशील ते आतमधून क्रॅच येऊ दे. मी बघितलेत ते सगळं रिव्ह्यू बिव्ह्यू वाचले.
One thousand.
अ अ मॅडम का
बघताय फ्रेंड्स, मला न सांगता या भाईनी ऑर्डर पण करून टाकलाय.
हे बघ, इथे तू चार्जर वगैरे ठेवू शकतोस
अच्छा.
आणि इथे तू लॅपटॉप ठेवू शकतोस. हे बघ, हे ना, हे जे आहे ना सॉफ्ट वाले,
हम्म हा, वुलन सारखं आहे, बरोबर.
ते सगळं मी बघून मागितलं, रिव्ह्यू रिव्ह्यू बघितले, आठ दिवस त्याच्यात घालवले. आणि लॅपटॉप पण
जेव्हापासून लॅपटॉप आणलाय ना फ्रेंड्स, हे बघा ह्याच्यातच आहे, या बॉक्समध्येच आहे. ह्याला बाहेर ठेवण्यासारखं काही नाहीये. तुला काय झालं बेटी?
बघ आरामात बसला की नाही.
मी काल रात्रीच ऍक्च्युली बघितलं हे, because friends माझ्याच अकाउंटनी अमेझॉनच्या जागा म्हटलं ते बुक केलंय, माझ्याच फोननी केलंय आणि त्यात नोटिफिकेशन पण मलाच येतात आहे. मी म्हणलं बघतो तरी, आणि समोर बघायची पण गरज नाही पडली, समोरच आलं मॅ केअर सेफ काहीतरी, तर मी समजून गेलो अच्छा यांनी हे पण हे एवढं हे केलं असेल मला नाही. मला वाटलं मी एक चारशे साडेचारशेचं हे करून स्टार करून ठेवलेलं.
अरे हर्ष, चारशे साडेचारशेचे पण होते होते नाही असं नाही, पण त्याच्या आतमध्ये जे रिव्ह्यू वगैरे बघितले ना ते खूप घाण होते रिव्ह्यू, मला ते नाही पटलं. आणि एवढी महागाची गोष्ट त्याच्यासाठी एवढं चारशे पाचशेचं कॉम्प्रोमाइज करू म्हणून म्हटलं जाऊ दे, चार पैसे जाऊ दे, पण ते सेफ्टी राहणं इम्पॉर्टंट. आता तो बॉक्स व्यवस्थित Pack करून ठेवून वरती ठेवायला पाहिजे आणि तिथे तिथे हे ठेवलं पाहिजे.
Thank you. ए ए ए बेटा बेटा प्लीज बेटा, तू थोडस थोडी मोठी हो, दुसरी तिसरीत जा, पहिलीत जा, तुला समजायला लागलं हे काय तेव्हा मग हे कर.
जा दे त्याला,
पूजा तिने सोडलं की लॅपटॉप पडेल.
नो त्याला दे, असं दे त्याच्या हातात.
पूजा घे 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 पूजा, पूजा सुटलं की पडेल.
मग तुला दे ते मोबाईल दे बुवाला.
लागला ते घे लवकर तुझ्या हातात घे. ए बटुक बटुक बेट बटुक,
तुला हवंय, तुला हवंय, ठीक आहे हर्ष दे तिला.
आपण गेल्यावरती घेऊया. दादा दादरला चाललो ना आपण.
थांबा मी येतो.
काय बोलायचं
तू जाते जा स्कूलला जा, हा जा.
पूजा, ती चिडली, अपसेट झाली, काही झाली की ती पिशवी
थांबू का तुझी बॅग घे, धर तुझी बॅग घे तू, धर स्कूलला जा, धर लवकर स्कूलला जा, धर लवकर. ती दे हर्षला, ती त्याची बॅग दे त्याला.
ती ती आपण त्या बॅगेत ठेवूया, आपण त्या बॅगेत ठेवूया. अरे बाबा हे हे घे, हे घे.
हे घे धर, धर लवकर स्कूलला जा.
हे पाण्याची बॉटल दे पूजा, पाण्याची बॉटल भरून दे तिला.
पाण्याची बॉटल पण द्यायची ना.
आणि ना हे का टिफिन पण दे तिला, सगळे दे तिला, हे नको.
ए वा बॅग.
ती बुक भरली आहे, बुक बसली का त्याच्यात?
हा
अरे आणि ही वाली बुकचं काय झालं? पूजा ही बुक तुला घेऊन टाक. तू रेडी आहे बेटा स्कूलला जायला? पण स्कूल रेडी नाहीये तुला घ्यायला अजून. तर फ्रेंड्स तयारी झाली आहे Bhaavyaची, मम्मा आता तिची तयारी करेल, माझी पण तयारी झाली आहे. आपण आता निघतोय दादरला, जसं आपण मगाशी ऐकलंच. निघूया, जायचं? प्रॉपर तीन वाजलेत, बघू किती वाजेपर्यंत रिटर्न घरी येतं. गेला.
जाता आता बुग्गूचा चष्मा पडला फ्रेंड्स रस्त्यातच.
तिने ना मागे इथे लावलं ना डोक्यावरती आणि तो पडला लगेच.
हम्म
बघू चष्मा चक्काचूर झाला यार. बघू
गेला तिथं पडला चष्मा आणि तो गेला बिचारा. हो. आता काय करायचं?
नवीन घेऊया कॅप.
आता राहू दे, दुसरा घेऊया चल.
चल कॅप पण घ्यायची आणि चष्मा पण घ्यायचा.
तर ह्याच्यावरूनच एक सीख भेटते, नेक्स्ट टाइम पासून जाताना बाळाच्या डोळ्यावरती ना चष्मा ना डोक्यावर कॅप, कारण की कॅप पण एकदा पडली होती अंधेरीवरून येताना, आता चष्मा पण गेला.
अरे पण ऊन लागतं ना म्हणून घेते रे.
ते ठीक आहे पण नको हे.
तुम्ही या हा Bhaavyaचा चष्मा बघायला या हा. फ्रेंड्सना सांगितलं ना आपण. हो या हा फ्रेंड्स, Bhaavyaचा चष्मा पडलाय. Bhaavyaला खूप वाईट वाटतंय, Bhaavyaचा चष्मा पडलाय. Bhaavyaने फोन लावलाय फ्रेंड्स, फोन लावलाय ना चष्म्याला. काय बोलतोय चष्मा, काय बोलतोय?
चष्मा पडून इतका बारीक झाला रिक्षा गेल्यावरती की तो दिसेनासा पण झाला. फोन काढा, बस झालं.
हे बघ लावूनच ठेवलाय.
हो सदमा लागल्यासारखं व्हायचं, काढा.
राहू दे, चला आपण नवीन घेऊया. तिथे पडला ना. अरे बस राहू दे, आपण नवीन घेऊया.
गाडी केली आहे पार्क, थोडीशी एंगेज आहे इथं पूर्ण पार्किंग, संडे ऑफकोर्स. पण पहिला तर आपण बुग्गूला आपण मेन आज मेन पूजा काय शॉपिंग असणार आहे आज मेन करून,
तुझ्या आणि Bhaavyaची शॉपिंग.
पण खास करून आता टार्गेट काय चेंज झालंय, Bhaavyaसाठी चष्मा.
चष्मा, ए चल चष्मा घेऊया, चल लवकर चष्मा घेऊया ये.
तुझे बा ड्रेस तुझ्यासाठी खरंच छान दिसेल. यावाल्या पॅटर्नचं कसं दिसतं?
बाबा पण त्या आतमध्ये कुर्त्या आले ना पर्पल येलो, ते संगीत बिंगीत घालण्यासाठी पण चांगलं आहे तुला. Thank you. Hi.
हाय, तुमचं नाव? Nice to meet you Purva. Hi, तुमचं नाव?
अरे वा,
Reva. Nice to meet you, nice to meet you. हा घेतला घेतला घेतला. पूजा आपल्याला पूर्ण पहिला दादर फिरायच्या नंतर शॉपिंग करायची आहे.
Bhaavyaसाठी साडी बघते.
बघ बघ.
काय कुठे जाते? कशी आहे तू?
हाय.
व्हिडिओत मस्ती करत असते आता नाही करत, शांत चालू आहे.
आता पण पूर्ण जेवढं पण मार्केटच्या चार पाच लेन आहेत ना सगळ्या फिरले, पण अजून काहीच घेतलं नाही दादा.
डायरेक्ट भेटले.
तुमचं नाव दादा?
हा, माझं साळगाव घराची.
सागर. Nice to meet you दादा.
me cosmetic सप्लाय करतो तिकडे.
अच्छा, कॉटन कॅन्डी पाहिजे? नाही भेटणार बेटा. मग तो डार्क मरून मरून मध्येच चांगला दिसतो.
तो पर्पल आहे.
ह्याचं काय?
ती छो मोठी आहे, म्हणजे छोटी आहे तिच्यासाठी.
काय का मी रोज ब्लॉग बघतो मी.
Thank you, bye.
येणार तुझ्या घरी एक दिवशी हा.
दादाचं नाव?
Vinay Vinay Pawar.
Vinay. Nice to meet you Vinay.
Thank you.
Bye बघू.
त्या साईडचं दादर पूर्ण छान म्हणलं फ्रेंड्स, आपल्याला काही भेटलं नाही Bhaavyaला जशी पाहिजे तशी साडी. तर अं, पूजा बोलते आता ईस्टला जाऊया. हे उठ, हे उठ, ह्याच्यावर बसली तू. कोणती घेते पूजा?
एक करा तेरे पास आहे की?
नंतर काय कोणी गेलं असं वरती?
Friends calendar two thousand twenty five कसं दादा?
हा, नवीन वर्षाच्या नवीन कॅलेंडर.
सिक्स्टी फाईव्ह बोलत ना?
हा,
ठीक आहे,
ही कितीची नोट आहे?
शंभरचे दादा.
रबर घ्या.
ओके, नाही नाही सिक्स्टी फाय झाले ना याचे?
तुम्हाला पस्तीस द्यायचे. हा, प- शंभर दिले ना तुम्ही?
हा हा, नाहीतर असू द्या दादा, चेंज असू द्या. चला thank you दादा.
हा, नवा वर्ष आनंदाचा, सुखा समृद्धी.
हो हो, सेम टू दादा.
घेतलं का?
येस, तू खाल्लं, भरलं पोट?
हा नाही, हे घेतलं का? मोहितो घेतला का?
आहे ना इंस्टाग्रामवर ना.
बरी आहे.
मी आहे मस्त. टीव्ही फोडून बाजू नाही भरला ना, आता काय फोडायचं मम्मीला डोका.
नाव ma'am?
माझं पूजा केसरकर.
Nice to meet. परत बोलाल का तिला प्लीज?
हा नको भांडूस तू.
ते जास्तच नको.
अरे पण त्याची शान आहे ना ती, ओळखायला येत होता तो पटकन.
Bye bye bye, thank you so much, thank you. Hi दादा, हाय दादा,
हाय.
हाय हाय हाय. अच्छा, thanks thanks.
Hello, काय नाव आहे दीदीचं?
Hi, hello.
नाव काय आहे?
झोप आली वाटतं दीदीला. बाय. तुमचं नाव मॅम? दादा तुमचा? Akash. Nice to meet both of you.
Bye Jeevika.
Hi.
Bye Jeevika.
Jeevika झोपली झोपली. Bye bye.
बर्फ नहीं डालेगा तो भी चलेगा.
आणि ऍक्च्युली पोट भरलं फ्रेंड्स, माझं पण आणि हिचं पण.
हो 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 हो, चष्मा दिसलाय तिथे, दिला तर एवढी नाचायला लागलीस.
काय आलं बघायचंय मग? काय झालं?
Wednesday option.
तर फ्रेंड्स दादर ईस्ट वेस्ट दोन्हीही फिरून बसलो. बुग्गूसाठी अजिबात दिसला नाही. जे माझ्यासाठी भेटते ते आउट ऑफ बजेट आहे थोडं जास्ती. आणि आता दुसरं एक ऑप्शन Bhaavyaच्या साडीचं काय भेटलंय?
कपडा घ्यायला, कपडा घेऊन मग शिवायची, असा एक ऑप्शन आहे.
हा, पण जे आपण पहिल्या स्टोअर मध्ये गेलेलो ते बोललेत की वेनसडे किंवा थर्सडे पर्यंत एक्सपेक्टेड आहे ना नवीन कपडे येणं. मग आपण वेनसडेला येऊन बुग्गूसाठी तेव्हाच आपण सविस्तर साडी बघू. आता पूजा आणि हिऱ्यासाठी साडी कशी डिसाईड केली? वेल्वेट वाली.
वेल्वेट नऊवारी.
निघूया घरी. Nice to meet you Mansi. Thanks thanks. हो,
Finally घेतला आम्ही चष्मा.
कितीला?
शंभर.
ये देखो, एक ये भी है, ये पन्नास वाला है, ये सौ वाला है.
गाड़ी पे से गिर गया उसका, वो उसकी वजह से चालू है.
क्या हो गया?
छान दिसतोय बटन, छान दिसतोय.
वो डंडी कितना भी बढ़ाएंगे बढ़ेगा, छोटा होएगा, ऐसा होएगा. देखो छोटा भी हो जाता है.
तिथे बघ, अरे चष्मा लागल्यासारखा दिसतोय प्रॉपर.
आजीबाई.
नाव तुमचं?
ऋषी.
दुशी. तुमचं आता?
अनिकेत, अनिकेत.
ठीक आहे, नाईस टू मीट you दोघांना पण.
युट्यूबवर ब्लॉग टाका.
Thanks thanks thanks.
Hi Bhaavya.
अच्छा, प्रॉपर सहा वाजले, प्रॉपर सहा, आणि काहीच घेतलं नाही शिवाय
हॅलो.
अरे काहीच नाही, म्हणजे तिथे भेटलंच नाही.
चष्म्यांच्या.
सगळी दुकानं पालथी घातली, पण जे पाहिजे ते भेटलंच नाही.
हा नाही कुठे पूजा मून मूनचा कलर.
ए हर्ष, हा दिसतोय
अक्षय कापड.
भेटून बरं वाटलं दोघांना देखील. All the best, all the best तुम्हाला.
ते कुठे चालली
हात बघ कसे झालेत ब्लॅक ब्लॅक, स्कूटी चालवून चालवून.
का? अरे याच्या अगोदर पण स्कूटी चालवली आहे.
हा पण आता ते आपलं जुनं झालं ना, ते हँडल ग्रीप पकडायचं.
हा म्हणजे आता ते पण नवीन घ्यायचंय वाटतं.
पोचलो फ्रेंड्स घरी, आता फ्रेशअप होऊन घेऊ. आता रात्रीचं जेवण पण बनवणं चालू आहे. पण खूप ट्रॅव्हल झाला, खूप ट्रॅव्हल झाला.
कोण कोणास म्हणे
लाव फोन. ते हे बेटा, ते हे त्याला फोटो म्हणतात, प्रोफाईल फोटो. हे बघ, इथून कॉल लावायचा, हे दिसतंय इथे दाब, क्लिक कर तिथे. हा क्लिक कर. समजलं कसं करायचं?
T T I T
हो ग.
मॅकबुकची पार्टी मागते तर मॅकबुक मध्ये सगळे पैसे गेलेत, पैसेच उरले नाहीत पार्टी द्यायला.
ते मला नाही माहित बाबा, तुम्ही ठिकाणा ठेवायला पाहिजे.
गुडी तूच दे वीस रुपये वडापावसाठी.
हो.
T.
हो.
Ula.
अच्छा.
हा बघ काय बोलला.
हा काय काय बनवलंय?
चपाती चालू आहे, तिथे भात झालेला बघितलंस, अं, डाळ.
हम्म डाळ.
आता चहा पिताना भाजी साफ करेन आणि भाजी फोडणीला घालेन. जाऊ हो गया ठपाठप.
हे टपाटप बोलायची काय गरज होती? जेवण झाल्यावरती मस्तपैकी जेवण घेऊ फ्रेंड्स, नंतरला झोपू. भेटूया आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये फ्रेंड. इतका वेळ दिला तुम्ही तुमचा आजच्या या आपल्या व्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching friends. Take care, bye bye.
Bye bye.
डाळ भात मला ना ते खरं तो ठेचा घ्यायचा आहे पूजा, कोल्हापुरी ठेचा असतो नाही का पॅकेट, नाही तर शेंगदाण्याची चटणी जी आपल्याला शिर्डीमध्ये भेटलेली, ती अशी डब्यात गच्च भरून ठेवायचं. म्हणजे जेवताना थोडंसं साईडला पोर्शन घ्यायचं आणि
भांडी लावते ते.
आपण नाश्ता करणार आहे की भाजी निवडणार आहे?
भाजी पण निवडणार आहे, नाश्ता पण करणार आहे. खाऊ सोडा भात
भाजी तू निवडणार आहे फक्त.
बघूया ना. शबाब.
बेटा आता परत चष्मा नाही घेणार हा?